उन्हाळा लागला आणि साखर आंबा केला नाही असं कुठलंच घर नसेल. त्याचप्रमाणे मीही त्याच गोष्टीची आवड असणारी आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साखर आंबा आणि कैरीचं पन्हं हे एकाच व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे आणि तेही एका जुगाडसोबत. तर बघा, अशा प्रकारे मी तीन किलो या ठिकाणी मोठ्या मोठ्या कैऱ्या घेऊन घेतल्या आणि त्याची पूर्ण साल काढून त्याला छानपैकी खिसात खिसणीने खिसून घेतलं. त्यानंतर त्याला दाबून दाबून त्यामधलं पाणी आणि थोडासा गर काढून ठेवला. या गराचा वापर आपण पन्ह्यासाठी करणार आहोत. दोन तीन चम्मच यामध्ये तूप आपण कढईमध्ये टाकून घेणार आहोत आणि जो आपण कैरीचा खीस केला आहे तो याच्यावर टाकून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी हा खीस आपण जोपर्यंत त्याचं पूर्ण पाणी निघून जात नाही तोपर्यंत छानपैकी भाजून घेणार आहोत. त्याने काय होईल की साखर आंबा टिकण्यासाठी मदत होईल. साखर आंब्याच्या वेगवेगळ्या पद्धती आपल्याला पाहायला मिळतात, पण ही एक सगळ्यात उत्तम आणि वर्षभर टिकून राहणारी रेसिपी आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण याला छानपैकी पाणी तुटेपर्यंत याला छानपैकी भाजून घेणार आहोत. गॅस कमीच ठेवायचा आहे, नाही तर खालून कढईला बुड लागेल. त्यानंतर आपण छानपैकी अर्धा चम्मच मीठ या ठिकाणी टाकून घेतला. बघा किती छान असा ड्राय झाला आहे. त्यानंतर आपण तीन किलो कैरी आहे म्हणून अडीच किलो या ठिकाणी साखर घेतली आहे. यापेक्षा तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. त्यामधल्या बिया आणि साल निघून गेल्यामुळे आपण याचा अर्धा किलो साखरेचं प्रमाण घेतलं आहे. त्यामुळे अतिशय उत्तम प्रकारे टिकणार आहे. तुम्ही साखरेऐवजी गूळ वापरला तरी हरकत नाही. गुळाचे प्रमाणही तेवढेच घ्यावे लागते. तीन किलो कैरीला अडीच किलो गुळाचे प्रमाण अतिशय उत्तम प्रकारे टिकणारे होते आणि हेल्थसाठी पण चांगले असते. सर्वांना आवडणारा साखर आंबा अतिशय सोप्या पद्धतीने मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. बघा, साखर विरघळून किती छानपैकी याला पाक तयार होत आहे. लगेच याचा शिजता शिजता छानपैकी उकडे यायला सुरुवात झाली आणि याचा पाक तयार व्हायला सुरुवात झाली आहे. साखरचं प्रमाण योग्य असलं की साखर आंबा उत्तम होतो. याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो गर काढला आहे, जे आपण कैरी दाबून जे आंबटपणा त्याचा काढून घेतला आहे त्यापासून आपण पण बनवणार आहोत, तर त्याची रेसिपी तुम्हाला मी पुढे सांगते. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी हा साखर आंबा तयार होतो. थोडासा लालसर कलर आला की आपण याला बंद करायचा आहे. खूप जास्त प्रमाणात साखर टाकलेली असल्यामुळे याला खराब व्हायचं आपल्याला कसलंही टेन्शन नाही. त्यामध्ये बघा, जायफळ आणि विलायची टाकून घेतली आहे. तीन किलोला अर्धा जायफळ या ठिकाणी पुरेसं होतं आणि सात आठ विलायची या ठिकाणी खूप होऊन जातात, मस्त होऊन जाते. आणि बघा, अशा प्रकारे छानपैकी आपण याला मिक्स करून घेणार आहोत आणि हा साखर आंबा आपला तयार आहे. काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवा आणि वर्षभर टिकेलही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आवडते का ते पण सांगा. किती छान दिसत आहे ना, अगदी तोंडाला पाणी सुटतंय. यानंतर आपण बघूया पन्ह्याची रेसिपी. तर आपण कैरीचं पन्हं हे जे कैऱ्या घेतल्या होत्या त्याची जे आपण खिसून घेतलं होतं आणि त्यामध्ये आंबटपणा कमी होण्यासाठी जे पाणी काढून घेतलं होतं आणि थोडा गर टाकून घेतला होता त्याच भांड्याचे आपण या ठिकाणी उपयोग करणार आहोत. तर बघा, हे आपण घेतलं आहे, तो जो गर होता तो मिक्सरच्या पॉटला टाकून घेतला आहे. त्यानंतर आपण एक चम्मचभर या ठिकाणी जिरे टाकणार आहोत. त्यानंतर छोटासा एक अद्रकचा तुकडा, नंतर आपण घेणार आहोत कोथिंबीर आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत मीठ, काळे मीठ आणि आवडीप्रमाणे साखर. साखर नसली तरीही चालेल, गूळ वापरला तरी चालेल. आणि या ठिकाणी मी पुदिन्याचा वापर पण केला आहे. पुदिना मी छानपैकी उन्हात वाळवून घेऊन त्याच्या छानपैकी एका ड्राय कंटेनरमध्ये भरून ठेवला आहे. बघा, अशा प्रकारे आपण तो मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत आणि चाळणीच्या सहाय्याने त्यामध्ये पाणी टाकून गाळून घेणार आहोत. चम्मच फिरवून त्यामधलं खालून सगळा गर काढून घेणार आहोत आणि मस्तपैकी पण या ठिकाणी तयार आहे. आईस क्यूबची आवश्यकता असल्यास तुम्ही टाकू शकता, मला नाही वाटली. तुम्हाला ही दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आणि ह्या दोन्ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you. Happy summer.